अहो लय भारी, लय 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 भारी. लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी, लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी. क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी. अहो लय भारी, लय भारी.
मंगलमूर्ती. तुम्ही आणि मी इथून पुढच्या अडीच तास आजच्या या कार्यक्रमाचा आनंद घेणार आहोत. पुन्हा एकदा सर्वांना आजच्या या सुंदर अशा सोहळ्याच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून अकरा बक्षिसं पहिली मानाची काढली जाणार आहेत. त्याच समवेत पुढील ज्या महिला असतील त्या सगळ्या वहिनींना बक्षीस जाताना गेटवरून मिळणार आहे. हा बोला.
मिस राधा नामदेव आगलावे.
हा
मिस राधा नामदेव आगलावे.
ही मिस कोण आहे?
मिस्टर मिस राधा नामदेव आगलावे.
बरं बरं, काय करता तुम्ही?
काय नाही, हाऊस वाईफ.
घरीच असता तरी बी मिस वर्ल्ड म्हणल्यावर स्वतःला. ओके, एकदा वहिनीसाठी टाळ्या वाजवल्यात बरं. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलेत, वहिनींकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बया लाज ना वहिनी, सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की एक हजार रुपये दंड आहे, तो सोडून कुठलाही उखाणा घ्या. ओके चलो स्टार्ट. म्युझिशियनला आडवं थांबव म्हणत होतो पोराला. हा
काचेच्या ग्लासात चकचक जाई, माझ्या मंगळसूत्रावर नामदेवरावांची सही.
बर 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 बर, टाळ्या वाजू द्या, छान होता उखाणा. आता तूच बस बाळा आता एक दहा मिनिटं. हा बोला, काय नाव तुमचं?
कल्याणी सुजित आगलावे.
अरे डबल सीट आलो का दोघी जणी? आगलावे आगलावे बरोबरच आलेत का? बरं पुढे पुढे
हाऊस वाईफ आहे.
त्याच्या पुढे
उखाणा.
दोन दोन तीन शिव्या द्या मला, काही नाही. आता बिचारे मलाच विचारायला लागले की पुढं काय म्हणून. थोडं सर आवाज वाढवा ना माईकचा या. हा
हळदी कुंकाचे वाट्या आणि पायात जोडवे सुजित.
दाखवायची काय गरज आहे? हळदी कुंकाच्या वाट्या पाया जोडवे. बरं असू देत, ते बिचारी मला दाखवू नका. हा का पाया जोडवे, बरं आहेत आहेत. हा पाया जोडवे. हा
हळदी कुंकाच्या वाट्या पायात जोडवे, सुजितरावांचं नाव घेते, आगलावे घराण्यांची सून.
भाऊ मेडिकल आहे का माहिती इथं? काय नाही, उंदर मरायच्या गोळ्या दोन तीन खाऊ दोन. ते यमक बिमक काही जुळलंच नाही की वहिनी काही म्हणायला लागले. ते यमक असते का नाही, काहीच नाही झालं. ते पाया जोडवे ते आगलावीची सून कशी. हा करवले नका लगे हो तुम्ही. हा पहिल्यापासून झालं, जसं येईल तसं म्हणा, पण पहिल्यापासून. हा,
हळदी कुंकाच्या वाट्या सौभाग्याचे खून, सुजितरावांचं नाव घेते आगलावे घराण्यांची सून.
वा, एक जमलं वहिनी. मग ते जोडवं म्हणायचं राहिलं बघा तेवढं आता असू द्या. बया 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 वहिनी, तुम्ही तर काय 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 तयार होऊन आले, कसं काय बरं एवढं कार्यक्रमासाठी? कुठनं आलात?
काटीची.
काटीचीच आहेत का? त्यांचा हात सोडा की का पळून चालले का घरी? त्या बिचारीला धरून ठेवले. काय अवघड कार्यक्रम आहे. हा, काय नाव तुमचं?
प्रतीक्षा विठ्ठल गव्हाणे.
प्रतीक्षा विठ्ठल घवाणे. पुढे
सासरा माझा प्रेमळ, सासरा माझा प्रेमळ, नणंद माझी हौशी.
ह्यात भांडणं कुणा संग होते ते? नाही नाही, बरं असू द्या, पुन्हा होते. हा,
सासरा माझा प्रेमळ, नणंद माझी हौशी, विठ्ठलरावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
वा वा वा. हा, काय नाव तुमचं माऊली?
भाग्यश्री लोमेश काळे.
रोमेश काळे का रमेश काळे?
लोमेश.
लोमेश काळे, सॉरी. हा, मला ऐकायला नाही आलं व्यवस्थित. बोला माऊली. हा,
ज्ञानेश्वराची ज्ञानेश्वरी, तुकारामाची गाथा, लोमेश रावांचं नाव घेते श्री सद्गुरु चरणी ठेवणी माता.
वा वा. बैठकीला जाता काय की बाबा? हा, ते लावले गंध वगैरे त्यांनी. काय नामस्मरण म्हणतात ना, काय म्हणतात त्याला? स्मरण स्मरण स्मरण. वा वा, तुम्ही तर इबीतच लावून आले.
सावरगावला गेलतो ना.
पाया पडायला गेलते, मग तिकडून डायरेक्ट इकडेच कुरिअर पार्सल झालं का? बरं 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 बरं. बिचारी बघा ना, शॅम्पू कंडिशनर करून केस बिस पुढे घेऊन आली एकदम. हा, काय नाव तुमचं?
माझं नाव अमृता संभाजी जाधव.
माझं नाव क्रांती नाना मळेगावकर. ज्यांनी कार्यक्रम ठेवला ते अशोक भाऊ जगदाळे. पुढे
साडी नेसते फॅशनची, पदर घेते साधा.
कुठे आहे कृष्ण आणि कुठे आहे राधा? हा,
साडी नेसते फॅशनची, पदर घेते साधा. संभाजीराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
राधा ही बावरीच आहे की मग. हा, बोला.
मोहिनी निखिल चौधरी.
मोहिनी निखिल चौधरी. कुठनं आला तुम्ही?
पुणे.
पुण्याहून कशाला आले इकडं?
पंचमीला.
गा- म्हणजे खास गावी आलात का? बर बर. पुढे?
उखाणा.
नाही, हुलाला हुलाला. अहो वहिनी, आता आता त्याच्यासाठी काय बचत गटाची मिटिंग घ्यायची का? बिचारी माझ्याला मला विचारते पुढं काय तर म्हणे उखाणा. ए परमेश्वरा, काय नशिबाला भोग आले तर माझ्या. बोला.
वाटीत वाटी.
तुमची वाट इकडे आली बघा. जोडी थोडं वेळ पाठवायला होतो. हा, वाटीत वाटीत तुमच्यासाठी. हा, कार्यक्रम आहे काटी.
वाटीत वाटी.
हा,
वाटीत वाटी काचेची वाटी, निखिल रावांचं नाव घेते आजच्या दिवशी.
दादा आता पाकिटातच बोलायचं. अहो वाटी वाटी म्हणजे तुमच्यासाठी असेल तर तुम्ही कुठल्या कुठेच गेले? हा, दिवशी कसं येईल बरं वाटी वाटी म्हणल्यावर? हा म्हणा. हा
वाटीत वाटी काचेची वाटी, होम मिनिस्टरच्या दिवशी निखिल रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
हा आता जमलं जमलं जमलं. या या या. तुमचे काही पैसे बाकी आहेत का? असं वाटायला मीच बचत गटाचा हा हप्ता बुडवलाय का? रागाने बघा, टेन्शन आहे काय? बँकेचा हप्ता बाकी आहे, मग हसता नका, टेन्शन घ्यायला लागले. बोला.
शुभदा नागेश कदम.
शुभदा नागेश कदम. पुढे
ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल.
काय बांधायला?
ताजमहल.
त्याच्यापेक्षा माऊली जर तुम्ही रायगड बांधायला कारागीर खुशील म्हटलं तर आणखीन भारी वाटेल. ताजमहल तिकडे भारी असेल, महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड भारी आहे. त्यामुळे आपला स्वाभिमान आहे, आपला अभिमान आहे, त्यामुळे रायगड म्हणा, आणखीन मला भारी वाटेल तुमचा उखाणा. ते लहान मुलं शांत करा, खाली उतर एक जण बाउन्सर. हा
रायगड बांधायला कारागीर होते कुशल, नागेशचे नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
वा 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 वा, धन्यवाद. बोला माऊली, काय नाव तुमचं?
विजया समर्थ म्हेत्रे, तुळजापूर.
राहणार?
तुळजापूर.
मी क्रांती नाना मळेगावकर, राहणार पुणे. हा पुढे.
मी स्वतः फार्मासिस्ट आहे.
मी स्वतः होम मिनिस्टर वाला आहे, पण तीन दिवसात मीच लय बिघडल्यावर झालो इथं आल्यावर. काय माहिती मला येड्यावर वाटायला लागलं, आज तर बिघडलोच पूर्ण. हा पुढं
महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस, समर्थ माझे तुळस, मी त्यांची वृंदावन.
वहिनी हे दाव इथं टाका, दोघीकडनं दोन्हीकडनं दोघी वाडा. ते कसं काय तुळस होतील? तुम्ही तुळस असाल, ते वृंदावन असतील, असं कसं बरं? काय चुकलं का नाही वहिनी?
चुकलंय चुक
बघा ह्या हुशार आहेत, ह्यांच्याकडे क्लास लावा. तुम्ही फार्मसीत कशाला झाले? काय उखाणे वहिनी?
माहित नाही पण चुक बर, चुकला असेल तर डबल देते.
घ्या काय वहिनी, पहाटेपर्यंत इथंच राहतो. मला काय नाही घाटात वर जायचं, फक्त हॉटेल बंद व्हायच्या आधी करा म्हणजे पुन्हा लय पंचायत होती माझी. हा
महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस, मी त्यांची तुळस, समर्थ माझे वृंदावन.
वहिनी वर चढून एक उडी मारत त्यांच्या नावानं. अजून बी चुकलंय वहिनी. मेकअप मात्र भारी झालाय बघा, काय का असेल. हा उखाणा चुकला बरं, मेकअप बरोबर झालाय. हा
घेते.
बसू का थोड्या वेळ? हा ना तर बिचारीचा मेळच बसला गेलाय. त्या अशा ताई सुद्धा टेन्शन मध्ये आल्या त्या. का हा बोला. महादेवाच्या मंदिराला, महादेवाच्या मंदिराला
सोन्याचा कळस,
हा
समर्थ माझे वृंदावन, मी त्यांची तुळस.
आता घाटात का
लेट पण लेट पण
लेट पण थेट. वा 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 वा. बिचारी पहिले घरी पाठवावी लागेल, लांबची आहे. या काय नाव माऊली तुमचं?
पल्लवी राम कदम.
पल्लवी राम कदम. पुढे.
सात समुद्रापलीकडे राधाकृष्णाचा रास, राम पाटलाचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा धन्यवाद.
वा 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 वा. काय माऊली नाव तुमचं?
अमृता मुकेश काटे.
कुठून आले?
काटे.
काठीवरनच, म्हणजे याच गावातले. जेवण झालं?
झालं.
तसं नाही, बहिणीसारखे माझ्या बिचारे. मग कायची फुटी तुम्हाला काय झालं हसायला? माणसाने विचारलं नाही का? आता मी चुकीचं विचारलं का तुम्हाला? जेवले का विचारलं ना, मग बोललं पोळ्या वगैरे खाल्ल्या का नाही? तब्येतीचं काय माणसाचं काय का असणार, जेवली का नाही? मला हक्कानं वाटलं बहीण म्हणून माझी. हा बोला.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी.
कधी गेलता बघायला?
मुकेशरावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
येस. काय माऊली नाव तुमचं?
पूजा गणेश घाटे.
आ? काय म्हणला?
पूजा गणेश घाटे.
आता असं करा ना, असं करा. हे लय भारी असतंय बरं का. हो का, हे सिंगल खाली आलं ना, हे सिंगल एवढंच वर घ्यायचं, हे असं आलं असं घ्यायचं. ज्यांनी स्ट्रेटनिंग कंडिशनर शॅम्पू केला का आणि ज्यांनी आयब्रो केलेत ना, ती बिचारी दिवसभर तोंडाने नाही बोलत, ती कशी बोलते माहित आहे का? तो आहे का म्हणून परफेक्ट आलं रे. हा बोला.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं
कशाच्या पुस्तकाला कशाचा कवर? काय म्हणला?
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर
लावताना काय लाईट गेली होती का?
केली होती.
त्याच्यामुळे कवर चुकलं. किती शिकला हो तुम्ही?
बारावी.
बर, पास नाही खरंच बघा बरं वहिनी, किती टक्के मार्क आहे ती?
आहे की. साठ.
मला वाटतं तुमच्याकडे बघून बाबा पुस्तकाचं कवरच विचारणे बदललंय, ते पास कसं व्हावं? हा पुढं.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर, गणेशरावांचं नाव घेते मी त्यांची लवर.
अयो झालं, झिंग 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 झिंग. वा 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 वा, या भारी आहेत वहिनी, शेजारी चांगली मिळाली. पूजा वहिनी ना कल्याण झालं. हा
सोनाली रोहित शिंदे.
सोनाली रोहित शिंदे. पुढे माऊली.
पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्याची दाटी.
आता अर्धा चंद्र उगवला. हा
रोहित रावांचे नाव घेते Home Minister खाटी.
वा, धन्यवाद. या, तुमचं नाव माऊली?
ऋतुजा अनिल घोडके.
ऋतुजा अनिल बोरके.
घोडके.
पुढे.
तांदळाला इंग्लिश म्हणतात राईस.
तांदळाला इंग्लिश राईस.
तांदळाला इंग्लिश म्हणतात राईस.
तांदळाला ए, थांबा वहिनी, कांबळे का कांबळे, थांबा की दोन मिनिटं. ह्यांना कशाला करावं व्हायला लागले. हा काय म्हणले?
तांदळाला इंग्लिश म्हणतात, इंग्लिश मध्ये म्हणतात राईस.
आणि बिर्याणीचा तांदूळ असल्यावर बोंबला शेजारीने शिकवलेला तेरी मेळ बसलेला. हा इंग्लिश मध्ये काय म्हणले?
राईस.
हा राईस. पुढं.
अनिलरावांचं नाव घेते मी, पै ते माझी पहिली चॉईस.
वा वा वा. वहिनी पाऊस वीस दिसतंय का बघा बरोबर वरच्या वरी.
माझ्यापेक्षा उंच आहेत किती. हा बोला.
नाव अश्विनी रवींद्र वायकुळे.
नाव अश्विनी रवींद्र वायकुळे. हा पुढं.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, रवींद्ररावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
वहिनी बाय बाय मेकअप बिकअप का दिख रहा है. प्लास्टिकचा आहे, राहू द्या. तरी म्हणलं फुलं एवढी मोठे मोठे कसे झाले. हा बोला. शिवे द्या. हा, नाव नाव काय तुमचं?
सौंदर्य ज्ञानेश्वर भंडारी.
तुमचं नाव
सौंदर्य ज्ञानेश्वर भंडारी.
कोणी ठेवलंय? बर हा, साडी तर लग्नातली घातली का वाटायला काय आहे ना? शालू आहे ना खास होम मिनिस्टर साठी.
येस.
वा वा, कुठं राहिलाय?
साठी
बर, काय करतात साहेब?
बाउन्सर.
बाउन्सर. त्यांनी बी घरी चांगलाच बाउन्सर ठेवलाय की एवढा मोठा. कसला तरी उखाणा घ्या पण घ्या. हा,
One two three four.
Five six seven eight.
शब्द झाल्याच्या ज्ञानेश्वरचं नाव घ्यायला वेळ झाला फार.
वा वहिनी बसून बोलायचं का नको? तसं नाही. दूध से सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद निरमा. वा, तू पॅड घे भाऊ, पेमेंट वाढेल तुझं. हा
रेखा करण बनसोडे.
हा पुढे.
धरतीचं केलं कागद, आकाशाची केली साई, करणचं
साई केली का शाई केली?
करणचं नाव घेते, सार्थकची आई.
वा बोला. काय नाव तुमचं माऊली?
त्यांना सूरज कांबळे.
संजना सूरज कांबळे. हा
चांदीचे जोडवे पतीची खून, स्वराजरावांचे नाव घेते कांबळे घराण्याची सून.
जी बोला.
सुप्रिया अमित गायकवाड.
तुम्ही पण दवाखान्यात जाऊन या, लय चेहरा पडलाय तुमचा, का टेन्शन घेतलंय? हा काल पोळ्या केल्या नाही का? काल केलत्या का? बर पुढे फिरून येऊ का थोडस मी जत्रेत सावरगावच्या? घ्या की उखाणा. हा
महादेवाच्या देवळाला सोन्याचा कळस.
वहिनी देऊळ पुढे सरक. चार पाच माणसं झाली की देऊळ पुढे आले आता. हा अगं झाले की देऊळ पुढं? देव तर बदलाव, खंडोबाच्या मना कमीत कमी मला बी वेगळं वाटेल. हा
खंडोबाच्या देवळाला
कसं व्हावं? कुणाचं वाटलं केलं हो तुम्ही? आता लगेच दोन मिनिटात देव बदलला तरी. हा पुढं कशाच्या? हा
भैरवनाथाच्या बहिणी
मला वाटतंय तुम्ही सगळे देव सांगून मोकळा आता काय की पुढं आता भैरवनाथ ए फिक्साई राम्या भैरवनाथ वाजवा एकदा भैरवनाथ. हा
भैरवनाथाच्या देवळाला सोन्याचा कळस, अमित पाटलांचे नाव घेते.
पहाटेच्या वेळेस
पहाटेच्या वेळेला.
वहिनी, संध्याकाळच्या टायमिंगला चाललाय कार्यक्रम. हा, बोला.
नाव आशंका महेश साळुंखे, राहणार काटी.
पत्ता?
राहणार काटी, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद.
पो- पोस्टाने फ्रीज पाठवून देतो तुम्हाला कुरिअरला. हा, पुढे.
उखाणा. शिवरायांनी स्वराज्य जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने, शिवरायांनी स्वराज्य जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने, वसंतरावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्ती.
क्या बात. One two three four.